देवाचा आहे त्याचे मुके घेते. विचार करा, त्या परंपरेचे आम्ही नाही. मग ज्याच्या मुखात देवाचं नाव आहे तो कोण्याही बाबाचा शिष्य असो, तो माझा आहे, माझ्या देवाचा आहे, हे कळलं पाहिजे. आलं का लक्षात? आणि आपण साधन चुकवलं नाही पाहिजे. करण दूर नाही गेलो मी, तिथेच आहे करण. आलं का लक्षात? करण म्हणजे साधन. लक्षात. मग आता तुम्हाला पत्रिका दिली, आता इतके लोक इथे आले, समजा आले त्यांचे धन्यवाद, नाही आले त्यांचे धन्यवाद. कारण इथं येऊन म्हणजे त्यांनी थोडा त्रास दिला असता तर मग त्रास झाला असता, हरकत नाही. अनेकांना काम आहेत. चौकामध्ये कुठल्या बी कल्पना करा बरं का, रात्री कुठल्याही चौकामध्ये खेडेगावामध्ये सुद्धा दोन माणसाचं भांडण सुरू झालं. काय सुरू झालं? दोन माणसाचं भांडण सुरू झालं. मग भांडण करणारे दोन माणसं आहेत आणि दोघं जण उभे आहेत चौकामध्ये रात्री अकरा बारा वाजता. भांडणामध्ये आहू प्रेमे डोळा असं म्हणतोय का तो? एक जण असं म्हटलं, मग दुसरा असं म्हणतो का, उठा उठा चक्र पाणी उठा वनमाळी तुम्ही, असं चालू आहे? नाही. काय चालू आहे सांगू का? सांगायची गरज नाही ना, खरं तर गरजच नाही. अरे माणसाचे भांडणं आणि आयामायांचा उद्धार, बरोबर आहे. मग आता विचार करा, तिथं अंडरपॅन्टीवर लोक येतात ऐकायला. मग तिथं का पत्रिका पाठवली, आमच्या इथे श्री चक्रधर कृपे करून भांडणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तरी आपण <laughs> उभयता येऊन भांडणाऱ्या दोघांनाही शुभाशीर्वाद द्यावा वगैरे वगैरे, असं काही पत्रिका काहीच नाही ना बापा, बोलवलंही नाही ना. बरं, भोजनाची व्यवस्था नाही तिथे. इथं तर भोजनाची सुरूची भोजन आहे, झाल्यावर लगेच आहे आता. हां, पण एवढं असूनही लोकांना येऊ वाटत नाही, नाही का? म्हणजे आपल्या कानाला काय आवडतं, काय आवडतं लक्षात घ्या. आपल्या कानाला वाईट आवडतं, लोकांची निंदा आवडते. याचाच अर्थ आपा आपल्या कानानं केलेलं कर्म, ती चेष्टा चुकीची आहे. कळलं का तुम्हाला? कशासाठी सांगितलं उदाहरण? चेष्टा. साधन जे आहे त्या साधनाचा वापर गलत केला, तिसरा क्रमांक साधन. चौथा क्रमांक चेष्टा. चुकीची चेष्टा केली आपण, चुकीचं कर्म केलं, चुकीचं. शिव्या ऐकल्या, शिव्या. भगवंताचं भजन, संतांचे वाक्य, भगवंताचे वाक्य, लीळा ह्या ऐकल्या पाहिजे. ठीक का? आपण काय ऐकतो?
अन्य वार्ता, ही अन्य वार्ता आहे. अन्य वार्ता म्हणजे काय हो? ते म्हणतात अन्य वार्ता म्हणजे जे महानुभाव नाहीत त्यांच्या व्यतिरिक्त लोक आहेत ते बोलतात ती अन्य वार्ता. असं नाही ते. अन्य शब्दाचा अर्थ परमेश्वर सोडून, परमेश्वराचं साधन सोडून सगळंच अन्य आहे. काय तुमच्या खिशातला पैसा सुद्धा काय अन्य. तो जर इमानदारीचा नसेल, टेबला खालचा असेल, अन्य. आलं का लक्षात? हो. संपत्ती अन्य, पत्नी जर नामस्मरण करत नसेल तर अन्य, पती जर देवधर्म करत नसेल तर अन्य, मुलगा जर मद्यपान करत असेल अन्य, सगळं अन्य आहे. आणि या अन्याचा त्याग करा म्हणतात भगवंत. उपदेशी म्हणजे नुसतं कान फुक. पहिली महत्वाची गोष्ट मी मलाच बोलतो, कान फुके निघाले गुरु आणि त्यांना मातीत नेऊन पुरू, काय उपयोगाचे? हे कळलं पाहिजे. आणि तुम्ही गुरुकडे जात जा. काय बाबा उपदेश घेतला घेतला, कोणते गुरु माहित नाही, कुठून आले ते, काय झाले बा माहित, असं नाही. खरं तर इथं तसं नाही आहे. नाशिकमध्ये खूप तुम्ही अनेक सत्संगामध्ये जाता, अनेक प्रवचनं, कीर्तनं, पोथ्या, अनेक गोष्टी तुम्ही अटेंड केलेल्या आहेत. आणि याच्यातले कमीत कमी पन्नास टक्के लोक जे आहेत त्यातले अनुसरणाच्या मार्गावरचे आहेत, माहिती आहे मला. आलं का लक्षात? पण तुम्ही फक्त तुमचाच उद्धार करू नका, तुमचा मित्र अन्य असेल ना त्याला उपदेशी बनवा. आलं का लक्षात? तुमचा पोरगा देवधर्म करत नसेल, कुठल्या का पद्धतीनं होईना त्याला बाबाच्या समोर वाकवा. आलं का लक्षात? वाकवा. आज आम्ही एवढे ताठ झालो, इतका अभिमान आमच्यामध्ये आला, मी वाकतच नाही हो साधू पुढं. आलं का लक्षात? सुभाषितकार फार सुंदर सांगतात, ते म्हणते नमंती फलिनो वृक्षा नमंती गुणिनो जना. गुणीजन आहेत ज्यांच्यामध्ये गुण असेल, ज्ञान असेल, ते नमस्कार करतातच, ते वागतातच. आलं का लक्षात? आणि नमंती फलिनो वृक्षा, झाडाला फळं लागल्यानंतर तो वृक्ष वाकतोच, वाकत नाही असं नाही. फक्त वाकत कोण नाही म्हणले शुष्क काष्टस्य मूर्खस्य, वाळलेलं लाकूड आणि मूर्ख माणूस हाच वाकत नाही. आता आपण मूर्खात गणती करून घ्यायची असेल तर बघा बाबा, माझं काही म्हणणं, वाकला पाहिजे. साधू दिसला ना दंडवत करा. त्याच्यावर तुम्ही म्हणसाल बाबा हे बिड्या पिते हो हे. आता कसं आहे, थोडे पाच मिनिटं जास्त घेतो बाबा जरा. हा, बिड्या पिते हे पिऊ द्या. काय म्हणतो मी, पिऊ द्या. तुम्ही म्हणसाल बाबा हे चांगलं आहे का बिड्या पिणं? अरे एक लक्षात घ्या, मी तुम्हाला हा ड्रेस देतो. काय आपली दोघांची गोष्ट, इथं ड्रेस देतो. नाशिकमध्ये चोवीस तास फिरून यायचं, दिवसभर रात्रभर फिरायचं पूर्ण हा ड्रेस घालून, टोपी वगैरे, माळ, पदर.
होईन का आपल्याच्यानं? नाही होणार, नाही होणार. त्यांना आयुष्यभर केलं. बरं, हा आता मोठी अवघड गोष्ट आहे. बिड्यावाला कुणी कुणाला आमच्यातला आहे का तो? माय बापा हो तुमच्यातलाच आहे ना, काय करावं? ह्याच्या पलीकडे जाऊन सांगू का, आम्ही खराब जर असू, वाईट वाटून घेऊ नका बरं का, माझ्या तुमच्या पायाला तुम्हाला साष्टांग दंडूत घालून सांगतो, माझे शब्द तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका या शब्दांचं, या वाक्याचं. मी जर बेकार असेल ना तर हा दोष कुणाचा? तुकाराम बाबाच्या भाषेमध्ये शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, बरोबर आहे? बीज खराब आहे म्हणावं लागेल की नाही? बरोबर आहे. गर्भात संस्कार होतात हे आपल्याला माहिती आहे. तुम्ही त्यावेळेस देवधर्म केला नाही, तुम्ही बिड्या ओढत बसले, सिगारेटी ओढत बसले, लेकरू दारू प्यायला लागलं. लक्षात घ्या आई बापू, माता भगिनींना समजून सांगेन, तुमच्या पोटात बाळ असताना तुम्ही देवधर्म करा, अखंड पारायण, अखंड नामस्मरण करा, एखाद्या स्थानापतीपाशी जा, दर आठ दिवसाला स्थानाला जा, दर आठ दिवसाला जा, नऊ महिने नऊ दिवस होईपर्यंत जा, कारण ते संस्कार तुमच्यावर पडतील. दररोज साधूची भेट घ्या, नामचिंतन करा, पारायण करा, कारण ते संस्कार त्याच्यावर पडणार आहेत. आणि अशातून एखादा पुत्र जर जन्माला आला तो अत्यंत सात्विक जन्माला आला. माझ्या कीर्तनात मी सांगत असतो, तुम्हाला प्रपंचच करता येत नाही, न जाना प्रपंच तुम्ही.